सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीमा बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीमा बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर, भीम बनला सावली कोटी कोटींच्या माथ्यावर.
कुटे गल्लीजवळ मागे पडले, एक महिना झाले पडलेला आहे.
अच्छा. कोणाला फोन केला आपण?
मी स- तिथे एम ई सी बीमध्ये फोन केला, तिथून सांगताय की भूषण पाटील साहेब कोण आहे, त्यांना कॉल केला.
हं.
मी त्यांना नंबर मागतोय तर ते म्हणताय की सुटीवर आहे साहेब. खंबा शुभम अपार्टमेंटच्या मागे कुटे गल्लीजवळ मागे पडले, एक महिना झाले पडलेला आहे.
अच्छा.
वारंवार तक्रार देऊनही कॉल करूनही सुद्धा ते येत नाही आहे. येऊन जातात, बघून जातात.
कोणाला फोन केला आपण?
मी स- तिथे एम ई सी बीमध्ये फोन केला, तिथून सांगताय की भूषण पाटील साहेब कोण आहे, त्यांना कॉल केला.
हं.
मी त्यांना नंबर मागतोय तर ते म्हणताय की सुटीवर आहे साहेब.
बरं बरं हा किती एक महिना झाला पडून साधारण?
एक महिना पडून झाले. काल पण मी कॉल केला, काल येऊन गेले, पण करू करू संध्याकाळी करू.
या संपूर्ण वायरी सुरू आहेत का?
पूर्ण ओपन वायरी, चालू वायरीत त्या.
मुंबई, नाशिक, पुणे येथे पुरविले जाणारे सर्वच प्रकारचे अस्सल खानदेशी चवीचे खुसखुशीत, कुरकुरीत आणि खमंग केळीचे वेफर्स मिळण्याचे भुसावळ शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे राणाजी केळी वेफर्स होय.
चविष्ट, हलके आणि उत्तम प्रकारचे दर्जेदार युक्त मसालेदार विविध प्रकारचे केळी चिप्स मिळणार आता आपल्या भुसावळ शहरात. चला तर मग चवदार चटपटीत केळीच्या चिप्स खरेदीसाठी आजच संपर्क साधा त्र्याण्णव सत्तर पंचावन्न सत्तावन्न वीस वरती. आमचा पत्ता आहे राणाजी केळी वेपर्स, नाहटा कॉलेज समोर, भुसावळ. आमच्याकडे ऑर्डर सुद्धा घेतल्या जातील.
सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई. सलाम रॉकी भाई, रॉकी, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, सलाम रॉकी भाई, इलाका तेरा भाई, तू है सबका भाई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.